गटारी अमावस्या ही नुकतीच जवळ येत आहे, तर त्यासाठी आज आपण खास चिकन दम बिर्याणीचा बेत केलेला आहे व क्वांटिटी आहे त्याची दोन किलो. आपण एक किलो साफ धुतलेलं चिकन घेतलेलं आहे व त्यात चिकन आता आपण मॅरिनेट करत आहोत. त्यासाठी आपण आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची यांची पेस्ट एक चम्मच टाकूयात. दीड चमचे दही, अर्धा छोटा चमचा आपण हळद घेऊया, अर्धा चमचा घरचा मसाला व चॉप पुदिना आपण ॲड करूयात. आता आपण सर्व चिकन मिक्स करून घेऊयात. वा, काय भारी दिलेलं आहे. आपला मॅरिनेट झालेलं आहे. तर दरम्यान आपण बासमती तांदूळ घेऊया. बासमती तांदूळ हे आपण अर्धा किलो घेतलेले आहे. पाणी गरम झालेलं आहे, तर पाण्यात सर्वात पहिले आपण दोन तमालपत्र टाकूयात, पाच सहा काळी मिरी घेऊयात, तीन ते चार लवंग, सात ते आठ पुदिन्याची चॉप केलेली पानं आपण टाकूया, अर्धा लिंबू पिळूयात. हा बासमती तांदूळ आपण वीस ते पंचवीस मिनिटं पाण्यात भिजत ठेवलेला आहे, तो आता आपण आपल्या गरम पाण्यात ॲड करूया. तांदूळ आपले शिजत आहेत तिथपर्यंत आपण बिर्याणी ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. आपलं भांडं व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण याच्यात ॲड करूया चार पळी तेल. तेल हे तापलेलं आहे. आता आपण त्याच्यात दोन तमालपत्र टाकूया, एक दालचिनी ॲड करूया, चार ते पाच लवंग टाकूया, चार ते पाच काळी मिरी, मधून कापलेल्या तीन मिरच्या आपण ॲड करूया, दहा बारीक चिरलेले कांदे आपण ॲड करूया. आपले बासमती तांदूळ आता सत्तर टक्क्यापर्यंत शिजलेले आहेत. वेळ न घालवता आपण लगेचच आपला सत्तर टक्के शिजलेला भात हा गाळून घेऊयात. कांदा आपला आता लाईट गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यामध्ये आपण बारीक चॉप केलेले पाच गाजर टाकूया. कांदा व गाजर आपला शिजतच आहे, तिथपर्यंत आपण दीड चमचा आलं लसूण कोथिंबीर पेस्ट ॲड करूया. तीन मध्यम आकारांचे टोमॅटो आपण ॲड करूया. थोडा चॉप केलेला पुदिना आपण ॲड करूया. दीड चमचे धणेपूड व दोन चमचे घरगुती मसाला घेतलेला आहे, तो आपण ॲड करूया ॲड करूया.
आता आपण सुहाना चिकन बिर्याणी मिक्स मसाला ॲड करूया, पूर्ण पॅकेट. दही दोन चमचे. आता आपण मॅरिनेट केलेला चिकन ॲड करूया. चिकन आपण दहा मिनटं शिजवून घेऊया. एक छोटी वाटी आपण पाणी टाकू. आपल्या सुहाना बिर्याणी मिक्स मसाल्यामध्ये आधीच मीठ असतं, पण तरीसुद्धा चाखून आपण चवीनुसार अजून मीठ ॲड करू. आपलं चिकन आता शिजलेलं आहे व त्याची ग्रेव्ही तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण शिजवलेले बासमती राईस ॲड करूया. बासमती राईस शिजवताना आपण अर्धा चमचा मीठसुद्धा ॲड केलेला होता. भात आपण आता ॲड केलेला आहे. आता आपण त्याच्यात कोथिंबीर ॲड करूया. तसेच आवडीनुसार फूड कलर ॲड करूया. आपण रेडिश केलेला आहे. एक चमचा आपण साजूक तूप टाकूया. मळलेल्या गव्हाच्या पिठाने आता आपण झाकण सील करूया. मंद आचेवर आता आपण दहा मिनटं बिर्याणीला दम देऊयात. आता आपली बिर्याणी रेडी झालेली आहे दम लावून. तर आता आपण ही कोटिंग काढून टाकूया. रायत्यासोबत आपली गरमागरम बिर्याणी रेडी आहे. या जेवायला.